गुड इव्हनिंग फॅमिली, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा तुम्ही सर्वजण? आशा करते की सर्वजण तुम्ही मस्त असाल आणि मजेत असाल. तर आज मी आणले शेतातून फुलं तोडून. तर एक हार बनवला मी माझ्या आजीबाईंसाठी आणि एक दुसरा हार बनवला सासूबाईंसाठी आणि हा तिसरा हार बनवला मी आमच्या घरातल्या कुलदेवतेसाठी. आणि हे राहिलेले काही फुलं आहेत आपल्या गौतम बुद्धासाठी आणि बाबासाहेबांसाठी. तर फॅमिली, आज काही करमत नव्हतं, त्याच्यामुळे काय करावं म्हणून तर इथं घराजवळच एक आमच्याकडे आकर म्हणतात, तुमच्याकडे
काय म्हणतात मला तर काही माहिती नाही. तर मी तिथं गेली आणि एवढी सारी फुलं तोडून आणली. आणि
फॅमिली, आजचा नजारा खूप छान आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर चला या, मी तुम्हाला दाखवते. आधी आपण तो सुरुवात करू आपल्या या फुलांच्या झाडापासून. तर फ्रेंड, हे जे फुलं आहेत ते मी इथून आणलेले आहेत. तर हे बघा, हे जे झाड दिसत आहे तिथून आणलेलं आहे. आणि हा बघा, खूप छान वाटत आहे.
आ पिल्लू, कुठे गेलता पे तू? मला किती आठवण आली होती ना तुझी. इकडून घेऊ आली का? फुल आणलं, हार केला. अरे, कोणाला ओवाळू राहिलं? कशाले? कोणाची पिल्लू आहेस तू? पप्पाची आहे, मम्मीची नाही का ग?
मी तुझे नाव नाव करून देतो, शी केली की तुझी पोटी धुतो, तुला जीव घालतो. आणि म्हणतो की पप्पाची पोरगी हास. बाई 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 बाई. मम्मीची हाय, पप्पाची आहेत का? चल मग खाली दिवा लावू आपण. तर फॅमिली, हा आहे माझा देवारा आणि हे आहे बाबासाहेबांची मूर्ती आणि हे आहे जटुंबाची मूर्ती, जे लाईनी बुवा म्हणतात त्यांना. आणि हे आहेत माझे आजीबाई आणि हे आहेत माझ्या सासूबाई. आणि हे मी केली आता पूजा वगैरे झाली माझी, दिवा अगरबत्ती त्रिशरण पंचशील वगैरे घेतला मी आणि फोटोंना टाकले हार. आणि कसं दिसत आहे तर कमेंट करून सांगा.